शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगन, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. कर्जत नगरपालिका निवडणुका लागल्या, प्रचाराच्या तोफा ज्या आहेत पूर्णपणे आक्रमकपणे आता सुरू झालेले आहे. प्रचारात आघाडी घेताना दिसून आहे. अशाच प्रकारे प्रभाग 1च्या ज्या आहेत मयुरी गजमल आपल्या सोबत आहेत. खरं तर महिला म्हणून तुम्हाला शिवसेनेने अर्थात ठाकरे गटाने संधी दिली. महिला म्हणून तुम्ही आता प्रतिनिधित्व सभागृहात करणार आहेत. कर्जतचे प्रश्न थेट सभागृहात जाणार. काय सांगाल? परिवाराने संधी दिली, पक्षाने दिली, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक महिला म्हणून मला असं वाटतं की आपण लोकांसाठी काहीतरी कामं केली पाहिजे. ज्या लोकांच्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
पण सभागृहामध्ये कशा पद्धतीने सभा, काय समस्या आहे? तुम्ही आता प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवार आहेत. एक महिला म्हणून काम करत असताना अडचणी काय आल्या आणि थेट आता तुम्ही सभागृहात मांडतायत?
थेट म्हणतायत म्हणजे आता आमचे गटाराचे जास्त प्रश्न आहेत. लोकांचे जे पहिले गटारं केलेली आहेत ती पूर्ण साफ नाही आहेत, त्याच्यामुळे वारंवार त्यांच्या तक्रारी आमच्याकडे येत असतात. आणि कचरा, मेन कचऱ्याचा प्रश्न आहे. आणि नदीमध्ये पण खूप कचरा फेकला जातो. आणि साईडला जिथे आपले महाराजांचे स्मारक आहे ते तिथे पण खूप कचरा साठलेला असतो. मी वारंवार नगरपालिकेच्या लोकांना सांगत असते की तुम्ही इथे जरा काहीतरी ठेवा किंवा लक्ष द्या, पण कोण काय एवढं लक्ष देत नाही.
पण आतापर्यंत तुम्ही पत्राची किंवा ते दखल घेतली नाही नगरपालिकेने?
हां, नकल सांगितलं की तेवढ्या वेळेत येऊन ते साफ करतात. परत मग परत आहे तसंच परत होतं.
जैसे थे.
जसं ते.
पण एक महिला म्हणून प्रतिनिधी काय वाटतं, कर्जतच्या राजकारणामध्ये तुम्हाला एक संधी मिळालेली आहे, थेट नगराध्यक्षपद तुम्ही महिलेला मिळालं, काय वाटतंय? प्रतिक्रिया काय? घरातून कशा प्रकार प्रचार, कसे तुमचा मुलगा प्रचारात आहे, तुम्ही आहे, परिवार सगळे, कसं वाटतंय? वातावरण कसं आहे प्रभागामध्ये? प्रभाग क्रमांक
प्रभागामध्ये वातावरण तर खूप छान आहे. आणि मेन म्हणजे मला माझ्या मुलाचं आणि माझ्या मिस्टरांचं आणि तसेच माझ्या घरच्या, माझ्या जावा वगैरे, माझी सासू, नंदा यांचा खूप सपोर्ट आहे. आणि आमचा प्रचार पण खूप छान चालू आहे.
ओके. पण ठाकरे गटाने संधी दिली, याआधी कुठे ठाकरे गटामध्ये किती वर्ष सक्रिय होतं वगैरे काय?
मी 2 वेळा हे झालेली, पण तेव्हा मला काही संधी नाही मिळाली. ह्या वेळेला मला नितीन दादांनी संधी दिली.
परिवर्तन आघाडी होते, आता नितीन सावंत सुद्धा आघाडी एकत्र येत आहेत. काय वाटतं, थेट नगराध्यक्ष पण तुमचा होईल?
हो, आमचाच होणार. आम्ही पुष्पाताईंना खुर्चीवर बसवणार.
तुम्हाला काय वाटतं, काय खुर्चीला बसवून एक महिला म्हणून?
महिला म्हणून, आणि त्यांचं बोलणं आणि त्यांचं म्हणजे जे राहणीमान आहे ते खूप साधं आहे, त्याच्यामुळं आम्हाला पुष्पाताई दगडेच नगराध्यक्ष म्हणून हवे आहेत.
तुमचं विजन काय? मी नगरपालिकेत गेल्यानंतर हे मला समाज सोडवायचं आहे, असं काय एखादं प्लॅनिंग ठरलं का? किंवा घरामध्ये सध्या काय बाबा तुम्ही कशी चर्चा सध्या सुरू आहे, नातेवाईक फोन करतायत, काय वाटतंय, कसं वातावरण सध्या शहरामध्ये आहे?
ते खूप छान चालू आहे सगळं घरी.
ओके.
आणि सर्वात पहिले की मी नगरसेविका झाल्यानंतर मला पहिले आमच्या गावामध्ये मुद्र्यामध्ये जे महाराजांचे स्मारक आहे तिथे म्हणजे चांगलं करून घेण्याची इच्छा आहे.
ओके, म्हणजे तुमच्या मनातलं, कर्जत मनातलं स्मारक तुम्हाला?
माझ्या मनातलं स्मारक महाराजांचं जे स्मारक आहे तिथे जरा साईडला नदी असल्यामुळे तिथे काय व्यवस्थित आपल्याला काम करता येत नाही, ते सगळ्यात पहिले मी करणार.
ओके, स्मारक करण्याचा अजेंडा आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग घरातून विरोध नाही झाला, महिला म्हणून तुम्ही राजकारणात जातात, बाबा पालिकेत जाणार आहे, सगळ्या सध्याचं राजकारण बघितलं, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी सुरू आहे, आणि मग असं नाही वाटलं की आपण राजकारणात गेलं पाहिजे एक महिला म्हणून, असं वाटलं का?
हां, माझी इच्छा होती. तसंच माझ्या मुलांनी मला खूप सपोर्ट केलाय की राजकारणात एकदा तरी एंट्री केली पाहिजे.
राजकारणात एंट्री केली पाहिजे. ओके, हे होत्या मयुरी गजमल यांनी सुद्धा सांगितलं की शिवाजी महाराजांचं स्मारक जे आहे माझ्या प्रभागामध्ये मी तयार करण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या पद्धतीने नगरपालिकेने अनेक ठिकाणी दुर्लक्ष करत आहे, मात्र विकासाच्या मुद्द्यांवर नगरपालिका आम्ही निवडणूक लढवत आहेत आणि माझ्या प्रभागाचा विकास मी करणार आहे आणि माझ्या परिवाराने मला संधी दिलेली आहे, माझ्या मुलांनी, माझ्या मिस्टरांनी, हे सांगायला मात्र विसरले नाही. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, प्रभाग 1 मधून तुम्हाला शुभेच्छा. शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आवाहन कराल या विकासनामाच्या डिजिटलच्या माध्यमातून? तुमचा प्रभाग सांगा आणि तुम्हाला आश्वासन सांगा, काय मतदारांना सांगायचे असतील तर.
मी मतदारांना एवढंच सांगेल की मी तुमचे जे काही प्रश्न असतील ते माझ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करेल.
ह्या होत्या त्यांनी सांगितलं मयुरी गजमल, जे तुमच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न मी केला जाईल आणि पूर्णपणे महिला असून सुद्धा मी कर्जतच्या प्रश्नांवर आक्रमक व्हायला सुद्धा तयार आहे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.